आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. आमदार मंजुळा गावित यांच्या हस्ते साठवण बंधाऱ्याचे भूमिपूजन. साक्री तालुक्यातील मलांजन गावातील नागरिकांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटावा यासाठी ग्रामपंचायतीकडून अनेक वर्षापासून पांझरा नदीत साठवण बंधाऱ्यासाठी पाठपुरावा सुरू होता. मात्र काही तांत्रिक अडचणींमुळे नेहमी तो प्रश्न रखडला जात होता. म्हणून साक्री विधानसभा मतदारसंघाचे आमदार मंजुळाताई गावित व शिवसेना जिल्हाप्रमुख तुळशीराम गावित यांच्याकडे मलांजन गावातील विद्यमान ग्रामपंचायतीतील सरपंच व सदस्यांनी पाठपुरावा करत निधी मंजूर करत तालुक्याच्या आमदार मंजुळाताई गावित यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. यावेळी मलांजन गावातील नागरिकांनी आमदार गावित यांचे आभार मानत नागरिक सत्कार देखील केला. THAM MAT MARATHI NEWSसाठी अक्षय पानपाटील, साक्री. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.